ते ते पोस्ट केली हा ते आम्हाला ते म्हणजे गायक आहेत ते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवसात मी तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडं त्यांच्या मातीला ते तिथं नव्हतं आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युली नाही नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले होते आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय तर मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन दिलं की हे काय ऐकत आता नेमकं कुठं गायपे तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेल फक्त गायपे ते एवढं माहिती आहे आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालतात तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अन्ना म्हणजे मार्ग काढावं लागेल ना ते पोस्ट कर अण्णा ते पोस्ट एमिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगताना येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणास तो मला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांदत नाही ड्रिंक वगैरे हान मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सा, म्हणजे त्याला हा सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतल्या माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप ने, ने। ने, की या म्हणून माझ्या हसबंडला पण मी जोडले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढ्या टोकाला गेलं की मी ज्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय होती बिनवडे भरून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचे काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदा मोकळ तर करणं लागतंय नावाय त्याचे बहीण भावाची संबंध येतो बहीण भावाचे संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकारे त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या करोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता त्याची खिल आहे तुम्ही नाही का मला मला म्हणतो ती पोरगी मला लय मदत करते अरे मी तुझ्या खेलेकरच्या आहे ना बरोबर हा त्या पुर्णीला डोक्यावर घेतल्या मरणाचं मी त्याला म्हणलंय ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे आई लग्न तरी ना त्या पोरगी ऐकता येते तसं तुमचं घरसबज ते बहीण भावासारखे विषय तू तस बाकीचं काही विषय नाही अहो काही जरी असलं अण्णा तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पाहिली ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला ती अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला राहत लोक येतात आणि तुमच्यावर काही प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाहीत माझे पोर ते मायबापाचा विचार करू लागत पण ते चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क मिळवले तर हे कधी म्हणून सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घेऊन आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत रस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे आणि मी काही काहीच मदत नाही केली गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा काढायचं म्हणली मी जावळ सुद्धा काढली ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हे माझ्या तुम्ही म्हणतात ना, ना... माँछा माँछा। ना... ते पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना कसं असतंय ते त्याला केरियर आहे भविष्य त्याला असल्या गोष्टीचं थोडं हे होतंय चार चौकात गेल्यावर थोडं खाली बंद झालायची पाळी ती मे, मी मा मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लफड मॅटर येतं आणि हे ह्याला आहे का बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार बाहेर कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण ऐकलं पुण्याला मग तुम्ही काय करा अण्णा त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी काय ना अण्णा तुम्ही मध्ये माझ्या साईडने या कुठे लोक आहेत अण्णा हे माझी सत्यची बाजू ऐकायला बहिणी सारखी ते भावासारखे मधील मी बाजूला तुमची बी घेणार बाई त्याची पण घेणार नाही मला माहितीये तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहितीये आम्हाला पण माझं काही मी टोलं लागण ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडला संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्वस्त केले तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही ना। ना मेन म्हणजे यांच म्हणण नाहीये माझ्या नंदीच मध्ये मेन आहे न जास्त पाडा होती माझ्या सासू सासऱ्यांना तुम्हाला वाटत पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहिती आहे हा हम्म ते हान मार्ग करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि ना सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाणेरडा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्या तुम्ही मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो मला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझ काय हा त्याला बोलतो ताई बी वाटलं तर वर घेतो तुम्हाला त्याला ते कसं ताय ते कैसे ता खाली बघायचा विषय कसं पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ते दहा जणांकडे जाते तर हो मी मी हे अंदारच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतं माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू आमच्या आमच्यासमोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा आहे ऑफिस शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून देतो देऊ मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल बोललो मी सुशील बोलवलो हा हा तर ते माझ्यावर घाणे आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असेल तर त्यांना मिटवा मी नांदायला आज पण तयार आहे नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसं अन्ना म्हणजे तुम्ही बोलू नका ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर दे म्हणा हार्दिक प्रॉपर्टी नको आणू अशी खुशी मी घेतो ना हार्दिक प्रॉपर्टी टाकवा संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे चा तर चांगली गोष्ट आहे ना मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं पैशाबद्दल ह्याच्या नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असेल प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोललू तर हे काय असं काय झाले तर ना सांगता मला असं काय नाही असं नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण गान घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का मला सांगू आता माझं माझ्या भावासारखे तुम्ही सांगून या गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मरावरच वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकरा लाईनच राहिली हो अण्णा बरोबर ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मी म्हणते ना माझं द्या माझ्या लेकराचं सुद्धा ह्यांना काहीच नाही पडलं Mm -hmm. माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आम्ही ती आजी म्हणणार ती संक्रांतीच्या दिवशी जे जाती ना विधवा बायांची हे करायला तिने स्वतः मला विधवा सारखी आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका येऊन मी गेले का यांच्या जवळ जवळता जळा ना जायला पाणी भेटाना एका येऊन गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदायचं तर का मानू मी तर आज पण यायला तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी का yeah. आ, मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न आणते तस आली नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल मी जाईल मग शेवटी ते माहीत जर म्हणले तुम्ही समजून सांगा तरी पण नाही ऐकलं तर मग त्या अर्धा प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला काय ते त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगला होईल विषय त्याला बोलतो मी ताई म्हटलं तुम्हाला लाईन ओवर घेतो दोघांना हो मी करते यांना पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता चित्त आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर आई लोकेशन शेअर केलं तर मी आता फोर्स तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय त्याने त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल झालं हो झालं हो लेकरू ले हो, हो चांगले चांगले ते तुम्ही माझ्या माय बाप्पा सारखे मध्ये पड अण्णा आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी अण्णा तुमच्या मी पाया पडते चालतं त्याला बोलून तुम्हाला फोन करतो हो हो हो